नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलणार, ठाकरेंवर निशाणा साधताना फडणवीसांनी केलं मोठं वक्तव्य. उद्धव ठाकरेंचं मोठं वक्तव्य, आपल्याला सरकार ताब्यात घ्यावं लागेल. मुंबईत monorail चा भीषण अपघात. मुंबईतील वडाळा येथे चाचणी दरम्यान monorail चा एक डब्बा रुळावरून घसरलाय. नवी मुंबईत ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात. कोपरखैरणे येथे प्रवाशांनी भरलेली बस झाली पलटी. लिंबारुई गावात केंद्रीय पथकाकडून नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी केंद्राचं पथक बीडमध्ये दाखल. आताच्या घडीची मोठी बातमी म्हणजे uddhav thackeray marathwada दौऱ्यावर आले. बीडमध्ये शेतकऱ्यांशी साधलाय संवाद. उद्धव ठाकरेंसमोर शेतकऱ्यांनी मांडल्या व्यथा. फडणवीसांची ठाकरेंच्या दौऱ्यावर टीका. उबाठा Shivsena प्रमुख uddhav thackeray आज बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. बीडच्या पाली गावात त्यांनी आज शेतकरी संवाद मेळावा घेतला. मात्र या मेळाव्याच्या सुरुवातीला शेतकऱ्यांपेक्षा कार्यकर्त्यांनीच ठाकरेंना गराडा घातल्याचं चित्र होतं. एवढंच नाही तर बराच काळ मेळाव्यासाठी उभारण्यात आलेला मंडप रिकामा होता. तिथे शेतकऱ्यांपेक्षा कार्यकर्ते आणि पोलिसांची संख्या अधिक होती. मात्र काही वेळाने शेतकरी जमायला लागले आणि त्यांनी उद्धव ठाकरेंसमोर आपल्या व्यथा मांडल्या. मराठवाड्यात पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळाली की नाही याचा आढावा घेण्यासाठी uddhav thackeray 5 दिवसांच्या marathwada दौऱ्यावर आहेत. यावेळी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सरकारला जाब विचारणार असल्याचं उद्धव ठाकरेंनी सांगितलं.
फुले 2 लाखापर्यंत पीक कर्ज माफ किंवा मुक्त, ह्यातली कर्जमुक्ती किती लोकांना मिळाली? म्हणजे जे जे पात्र, बरं त्याच्यामध्ये मी काय समिती पाठवली तुमच्याकडे, परदेशी समिती पाठवली, काय अटीतटी शर्ती होत्या? काहीच नाही. तुमच्या खात्यात थेट खात्यामध्ये पैसे गोळा झाले होते. आता बँकेकडनं कर्ज घेतल्यानंतर बँकांच्या खात्यातच पैसे गेले पाहिजेत ना. मग कशाला तुम्ही जनधन योजना केली, काय ते सगळ्यांची खाती का उघडली? व्यवहार नीट व्हायला म्हणून. आता मुख्यमंत्री सांगतायत की कर्जमुक्ती जर का केली तर बँकांचा फायदा होईल. मग मला त्यांना विचारायचं, जाहीर विचारतोय माध्यमाच्या मार्फत, की बँकांचा फायदा होऊ न देता जूनमध्ये तुम्ही कर्जमुक्ती कशी करणार आहात, की ज्याच्यात बँकांचा फायदा नाही होणार, शेतकऱ्यांचा फायदा होईल, तोपर्यंत शेतकऱ्यांनी करायचं काय? कारण अजित पवार जे काय सांगतायत की सगळंच काय तुम्हाला सारखं सारखं फुकट काय, फुकट कसलं राबतोय माझा शेतकरी, ऊन वारा पाऊस कशाची पर्वा न करता माझा शेतकरी राबतोय, त्याचे तो हक्काचे पैसे मागतोय, भीक नाही मागत आहे. बरं, आता त्यांनी मागे जाहीर केलं होतं वीज बिल माफ, खरंच वीज बिल माफ झाले का? नाही असेल तर हो सांगा, काही उगाच मला तुम्ही बरं वाटा म्हणून सांगायचं नाही. वीज बिल माफ झालं असेल सरळ हात वर करून सांगा, मला आनंद होईल. नाही नाही, शेतीचं, कृषी पंपाचं शेतकऱ्याचं झालंय ना?
दरम्यान उद्धव ठाकरेंच्या या दौऱ्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरे पहिल्यांदाच बाहेर पडल्याचं कौतुक असल्याचं फडणवीस म्हणाले.
असं आहे की निवडणुकांची घोषणा झाली आहे, आम्ही त्या निवडणुकांना सामोरं जाऊ. तीनही आमचे जे पक्ष आहेत ते आपापल्या परीनं त्या त्या स्तरावर युतीच्या संदर्भात निर्णय घेतील, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तिघही एकच आहोत. कुठे युती झाली नाही तरी आमची पोस्टपोल युती होईल. त्यामुळे मला असं वाटतं की या नगरपालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्राची जनता मोठ्या प्रमाणात आमच्या महायुतीलाच कौल देईल.
uddhav thackeray आज marathwada विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. कसं बघताय दौऱ्याकडे? ज्या पद्धतीने
हे चांगलं आहे, विरोधी पक्षाचं काम आहे. पहिल्यांदा उद्धवजी बाहेर पडले आहेत, त्यामुळे मला आनंद आहे. उद्धव ठाकरे टोमणे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाही. मी तर यापूर्वी देखील सांगितलं की विकासावर केलेलं त्यांचं एक भाषण दाखवा आणि 1000 रुपये मिळवा.
काल निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली, त्यावर राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की ही पत्रकार परिषद बघितल्यावर तळपायाची आग मस्तकात गेली, कारण निवडणूक आयोगाकडे उत्तरं नाही, दुबार मतदान.
त्यांना एकच उत्तर पाहिजे, ते म्हणजे निवडणुका पुढे ढकला. त्यांना दुसरं कुठलंही उत्तर अपेक्षित नाही आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे निवडणुका पुढे जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्यांना अपेक्षित उत्तर मिळू शकत नाही.
विरोधकांच्या मागणीवर फडणवीसांची टीका. काल निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर केल्यानंतर विरोधक निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी करतात, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी निशाणा साधलाय. निवडणुका पुढे ढकलाव्यात असे अपेक्षित उत्तर उद्धव ठाकरे यांना हवे आहे, पण सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे निवडणुका पुढे ढकलणे अशक्य असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. बातमी मुंबईतून. मुंबईत monorail चा अपघात, सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी नाही. मुंबईत आज पुन्हा एकदा monorail चा अपघात झालाय. मुंबईच्या वडाळा येथे monorail ची चाचणी घेत असताना monorail च्या डब्याचा अपघात झालाय. monorail चा एक डब्बा पटरीवरून खाली उतरून एका बाजूला झुकल्याने मोठा अपघात घडलाय. सुदैवाने यात प्रवासी नव्हते, त्यामुळे कोणीही जखमी झालेलं नाही. नवी मुंबईतील खारघरमधील भाजपा पदाधिकाऱ्याच्या मुलाला हायड्रो गांजा विक्री प्रकरणी अटक करण्यात आली आहे. केयूर गोगरी असे अटक केलेल्या आरोपीचं नाव असून खारघर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून केयूर गोगरी आपल्या मित्राकडून थायलंड मार्गे बेकायदेशीरपणे हायड्रो गांजा मागवून त्याची खारघरमध्ये विक्री करत असल्याची माहिती मिळाली आहे. रायगडच्या माझेरी घाटात बाईक स्वाराचा मृत्यू. रायगडच्या माझेरी घाटात बाईक स्वाराचा अपघातात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. माझेरी घाटात संरक्षण भिंत नसल्याने बाईक स्वाराचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. तर अपघाताला सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व ठेकेदार जबाबदार असल्याचा ग्रामस्थांनी आरोप केलाय.